नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी दोन आनंदाची बातमी आहे. तर आता या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पहिली जी आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरीचा हप्ता, जे की बरेच दिवसापासून इथं रखडलेला होता. बरेच शेतकऱ्यांची कमेंट्स येत होते की नमोचा हप्ता कधी जमा होणार आहेत. तर अखेर नमोचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सातवा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळालेला नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता तर पीक विमा संदर्भात ही अपडेट आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये ज्यामध्ये तुमचा नमोचा हप्ता जमा झालेला आहे तर त्या पाठोपाठच आता पीक विमा वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीएम किसानचा हप्ता जमा झालेला होता परंतु बरेच शेतकऱ्यांना पीएम किसान पासून वंचित केलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही त्यांना डीबीटी लिंक करायला सांगितलं होतं, ई केवायसीचा प्रॉब्लेम होता. त्यानंतर आता जे काही हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यानंतर आता पीक विमा वाटप, तर आता पीक विमा वाटप यामध्ये जे काही जिल्हे सुरू झालेले आहे त्याबद्दल माहिती पाहणार आहे. तर इथं पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये सका नक्की सांगा. तर इथं जे काही जिल्ह्यांमध्ये आता बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं मिळालेलाच नाही, तर भरपूर जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यामध्ये खरीप असेल, अग्रिम असेल, रब्बी असेल, त्यानंतर यामध्ये जालना असेल, तर आता जालना जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वाशिम, तर असे जे काही यामध्ये जिल्हे आहेत. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की व्हिडिओ तुम्ही टाकलेला आहे परंतु खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहे. तर आता तुम्ही पीक विमाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे, कोणत्या तारखेला पीएम किसान त्याचप्रमाणे नमो शेतकरी पीक विमा जमा झालेला आहे ते तुम्ही आता घर बसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर आता जे काही शेतकऱ्यांचे बरेच जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा जमा झालेला नाही, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कापसाचाच मिळालेला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचा मिळालेला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये उडीद, मूग, ज्वारी, तर अशाचा गहू, हरभरा, खरीप, रब्बी आणि अग्रिमी अशा पिकांचा त्यामध्ये समावेश आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे की दोन हजार पंचवीसचा तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी इथं केलेली असेल, तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे, जास्ती पावसामुळे पूर आलेला असेल, चक्रीवादळ किंवा नैसर्गिक आग, ढगफुटी, तर जे की तुमच्या ज्यामुळे पिकाचे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे जे की खरीप आहे, तर त्याची तुम्हाला तक्रार करायची आहे तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम ती तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार करून घ्या किंवा एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून सुद्धा तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार इथं करून पीक विमा तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. जर या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.